तर पाला आणले.
बस एवढीच घेतली.
जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा पाठीमागे नजारा तुम्ही बघतच असाल, तर आज पुन्हा पगोल्यांसाठीच आलो आहे, कारण की आता भरती फुल आहे, त्याच्यामुळे किरवी वगैरे काढायला जाईत नाही, समा लेट आहे त्याच्यामुळे. आणि आता भरतीचा जास्त हे आहे, उदान मोठं आहेत ना त्याच्यामुळे. तर आज आम्ही तिघंजण आलो आहोत. तर आज नवीन माणूस आमच्यासोबत आहे. त्या दिवशी बघितलात भाई होता एकटा, आणि त्याच्या आधी बघितलात मया होता. तर आज मंथनसुद्धा आपल्यासोबत आहे. हा बघा इकडे पगोल्या बांधतंय मंथन आहे आज नवीन माणूस. बघूया किती लक घेऊन आले सोबत. आणि इकडं भाई, तर आता इकडेच पगोल्या टाकल्यात ह्या साईडला. तर बघू आता उचलण्याची वेळ झाले, अजून अर्धे बांधतंय. पाणी भरपूर फास्ट आहे. हा बघा इकडे लवकर चढला या साईडला. आज नवीन ठिकाण आहे, आजचा लोकेशनसुद्धा बघूया. नवीन नवीन लोकेशनला आम्ही येतो. आता ह्या वेळेससुद्धा नवीन लोकेशन आहे, तर बघूया. इकडं पूर्ण झाडगल आहे आणि ह्या साईडला मोठा समुद्र आहे. तिकडे बघूनच तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे आहोत ते, सांगण्याची गरज नाही. तरीसुद्धा ते चार पाच राहिलेत ते आपण तिकडे आतमध्ये टाकू आणि नंतर उचलायला जाऊ.
पाण्यात काय
बाईला ताण लागले, लवकरच आले आल्या. तर ऊनसुद्धा आहे, थोडा एवढा नाही आहे, कमी आहे. तर चला भेटूया लास्टला. तर भेट उचलतेच आपण व्हिडिओ करू. त्या दिवशी थोडा प्रॉब्लेम झाला, भाईनी कॅमेरा आतमध्ये पाण्यात टाकला आणि त्याच्यामुळे दिसत नाही, थोडा ब्लर होता. तर तर मित्रांनो आता पहिलीच पगोली उचलण्यासाठी आपण आलेलो आहोत. बघूया काय भेटतंय तो.
पहिली पहिले तीन.
ग ग ग आम्हाला सांगते नको बाबा. बाई कटारा कटारा झाले, भावानी चांगलीच झालेली आहे. फ्लॅश बंद कर म्हणतो. घे घे बाई लवकर.
डबल बारी.
डबल आहे.
ये
कारगार वाटतंय. सालट्या गेल्यात, जोरात लागले, दगडीत गेला पाय. तर आता मित्रांनो पहिली फेरी झालेली आहे, जास्त नाही भेटली, तीन चारच भेटली. आता बघू नेक्स्ट टाइम. पाणी तर फुल झालं आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला आलो. येते वेळी वडापाव घेऊन आलो, लेट जाणार आहोत म्हणून. तर चला आता वडापाव खाऊ, तुम्ही पण या वडापाव खायला. या या वडापाव खायला. खाडीतली मजाच वेगळी आहे.
घरासारखी आहे गाडी.
तिकडे बघा बाजूला गाव आहे. तर बघूया दुसरी फेरी आहे आमची आणि आता पहिलीच पगोली उचलायला भाईने इथं पगोली टाकले, भाईच उचलते. बघूया काय नशीब काढते भाई. या भाई बॅटिंग करत आहे आणि पहिलाच बॉल श्रवण डोमले यांचा, आणि श्रवण डोमले यांनी टाकल्याने मोठा पग, जा पुढे जा पुढे जा, आणि पकडूनच ठेवला नाही श्रवण डोमले यांनी. उलटी टाकली.
हे देख प्लीज साला
हे देख काय दोन गेलं. भाईची विकेट किपरनी बॅट पकडून ठेवलेली.
इथे मग तुझा अस्सीचा ते कातेल आहे. बघूया आता मंथन राईटम राऊंड मारा करतील भाई यांच्यासाठी, बघूया. आणि नाही, व्हाईट चेंडू. मी पहिला चौकार मारता का षटकार?
आणि इथं काय बॅट खचलेली आहे विकेट मध्ये.
तीन समोर बॅट अडकलेली आहे.
त्या आईला वगैरे अटकून होती. त्या आईला तिरवी जातील होती. माझी पण बॅट पकडून ठेवलं पाठी.
ते कर.
बॅट
काय रे बारीक तुली मोठा कुठे गेला?
बघूया तिसरा चेंडू हरेश रामाणे आपल्या संघासाठी.
आणि मोठा षटकार.
आणि मारलेला षटकार, उत्तुंग षटकार, रामदेव बाबा पतंजली षटकार.
अरे ये पुढे
भाई तर लोलताना
किराची गुंजल हा तिकडे ना.
लवकर सांग, तुझे साथीदार कुठे आहेत सांग लवकर. हा मग
सांग आता जा त्यांना. पुन्हा एकदा चौका
पुन्हा एकदा
बाई ये आतून
ग्राउंड शॉट खेळताना छान असा मारलेला चौकार, मीडियम साईजचा किरवा बघू शकतो आपण.
भावरा भेटला. मग आता आणि अजून एक चौकार. विकेटचं पतन.
डॉट बॉल,
सगळं डॉट मग विकेट कधी जात तो पुढच्या पुढच्या कमी होऊ शकतो.
आज सुद्धा डॉट चेंडू.
मंत्र फुकायला हात तामट्याला मारा.
सापासारखं नुसतं फिरता.
असा का पण?
हं? कसं काय? त्या पाला आणले.
बस एवढीच गोष्ट.